तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
पत्रकाराला धमकावणाऱ्या ठेकेदारावर गुन्हे दाखल करा. पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत कारवाईसाठी पत्रकारांचे निवेदन. अकोट हिवरखेड जळगाव जामोद राज्यमार्गावरील हिवरखेड आणि खंडाळा फाटा या दोन रखडलेल्या पुलाच्या कामामुळे अनेकदा राज्यमार्ग बंद पडत असून अनेक अपघात होत आहेत. यामध्ये एका आदिवासी युवकाला प्राणसुद्धा गमवावा लागला. त्याची नोंद हिवरखेड पोलीस स्टेशनला आहे. या पुलाच्या वस्तुनिष्ठ बातम्या प्रामाणिकपणे पत्रकाराने लावल्या असता त्या पुलाचे बांधकाम करणाऱ्या संबंधित मुजोर व उद्धट ठेकेदाराने वास्तविक बातमी प्रकाशित करणाऱ्या पत्रकाराला भ्रमणध्वनीवरून आणि प्रत्यक्ष पुलाजवळ बोलावून अत्यंत अश्लील शिवीगाळ केली आणि गंभीर स्वरूपाच्या खोट्या गुन्ह्यात अडकवण्याची सुद्धा धमकी दिली. त्यामुळे या घटनेचा हिवरखेड येथील सर्व पत्रकार बांधवांच्या वतीनं जाहीर निषेध करण्यात येत आहे. संबंधित मुजोर ठेकेदाराविरुद्ध पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी. तसेच आदिवासी युवकाच्या मृत्यूसाठी त्याच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा यासाठी हिवरखेड पोलीस स्टेशन येथे पत्रकार बंधूंमार्फत निवेदन देण्यात आले. सदर निवेदनाच्या प्रती जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक यांच्यासह वरिष्ठ स्तरावर सुद्धा देण्यात येणार असून पोलीस आणि प्रशासन तसेच सार्वजनिक बांधकाम विभाग या उद्धट ठेकेदारावर कोणती कार्यवाही होते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. सदर निवेदन देतेवेळी संदीप इंगळे, किरण सेदानी, महेंद्र कराळे, मनीष भुडके, गणेश सुरजोशी, सतीश इंगळे, रितेश टिलावत, संतोष राऊत, राजेश पांडव, सूरज चौबे, जितेश कारिया, अर्जुन खिरोडकर यांच्यासह असंख्य पत्रकार बांधव प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, हिवरखेड.
एक एका पुलाचं बांधकाम हिवरखेड नजीक सुरू आहे आणि एका पुलाचं बांधकाम खंडाळ्या नजीक सुरू आहे. त्या दोन्ही पुलांचा ठेकेदार एकच असून हा ठेकेदार अत्यंत मुजोर झालेला आहे. या ठेकेदाराचा कालावधी संपलेला असून चिरीमिरी करून त्यांनी तो कालावधी वाढवून घेतला आणि जे संरक्षण द्यायला पाहिजे पुलाचं बांधकाम करत असताना, जे तिथं सिक्युरिटी द्यायला पाहिजे, जे तिथं गड्ड्यांची व्यवस्था, जे तिथं सगळ्या गोष्टी करायला पाहिजे, त्यापैकी या ठेकेदारानं कोणतीही बाब पूर्ण केलेली नाही. यामुळे याचा दुष्परिणाम असा झाला की बरेचसे तिथे अपघात झाले. अपघात झाल्यानंतर एक आदिवासी कुटुंबातील एका व्यक्तीला तिथं आपले प्राण गमवावे लागले. इथपर्यंत हा प्रकार घडलेला आहे. या सर्व बाबीची दखल घेऊन आमचे पत्रकार धीरजजी बजाज यांनी सदर बाब वृत्तपत्राच्या माध्यमातून लोकांसमोर व संबंधित अधिकाऱ्यांसमोर मांडली असता या मुजोर ठेकेदाराने त्या प्रतिनिधीला सुद्धा धमक्या दिल्या, अश्लील शिवीगाळ केली, जीवे मारण्याची धमकी दिली. म्हणून आज आम्ही अशा आशयाचे निवेदन इथं ठाणेदार साहेबांना दिले आहे की संबंधित ठेकेदारावर पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत तात्काळ गुन्हा दाखल झाला पाहिजे. हे आमची सार्वत्रिक हिवरखेड येथील सर्व पत्रकार बांधवांची मागणी आहे. धन्यवाद.